नमस्कार, मी निलेश पाटील, तहसीलदार उत्तर Solapur. Maharashtra शासनाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिनांक दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक 2 ऑक्टोबर 2025पर्यंतच्या कालावधीमध्ये संपूर्ण राज्यभरामध्ये सेवा पंधरवडा राबवण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं उत्तर Solapur तालुक्यामध्येही 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये 3 टप्प्यामध्ये सेवा पंधरवडा राबवण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पाणंद रस्ते विषयक मोहीम घेण्यात येणार आहे. त्याचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आम्ही तलाठी, मंडलाधिकारी तसेच संपूर्ण जी ग्रामस्तरीय रस्ते आराखडा समिती आहे समितीला दिलेला आहे. त्या अनुषंगानं पहिल्या टप्प्यामध्ये 17 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर या कालावधीमध्ये पाणंद रस्ते विषयक मोहीम आम्ही घेतलेली आहे. सदर पाणंद रस्ते विषयक मोहिमेमध्ये ग्रामस्तरीय जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत तसेच सर्व शेतकरी बांधव आहेत त्यांनीसुद्धा याच्यामध्ये सहभाग नोंदवावा असे मी त्यांना आवाहन करतो. यानंतर दुसरा टप्पा जो आहे तो दुसऱ्या टप्प्यामध्ये 23 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर या कालावधीमध्ये सर्वांसाठी घरे या उपक्रमामध्ये जे काही घराच्या अनुषंगानं झालेले अतिक्रमण आहेत ते अतिक्रमण जे नियमामध्ये बसून नियमानुकूल करता येऊ शकतील असे अतिक्रमण नियमानुकूल करण्याची मोहीम घेण्यात येणार आहे. आणि त्याच लोकांना जे अतिक्रमण नियमानुकूल होतील अशा लोकांना त्यानंतर पट्टे वाटपाचा कार्यक्रम ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही घेत आहोत. तिसऱ्या टप्प्यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम माननीय जिल्हाधिकारी Solapur यांनी संपूर्ण जिल्ह्याकरता दिलेली आहे. त्या नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत एकूण 12 बाबींचं नियोजन माननीय जिल्हाधिकारी Solapur यांनी दिलेलं आहे. त्या अनुषंगानं संपूर्ण उत्तर Solapur तालुक्यामध्ये या दिलेल्या 12 बाबी आहेत त्या अनुषंगानं नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून आम्ही त्या उत्तर Solapur तालुक्यामध्ये राबवणार आहोत. या अनुषंगानं सर्व उत्तर Solapur तालुक्यातील शेतकरी बांधव आहेत, सर्व नागरिक आहेत, यांना आम्ही प्रथमतः सेवा पंधरवडा कालावधीतील पहिला जो टप्पा आहे पाणंद रस्ते विषयक मोहीम हा जो शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा जो विषय आहे त्या अनुषंगानं ग्रामस्तरीय समिती शिवार फेरी करत असताना आपणही सहभाग नोंदवावा आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं आपल्याला रस्तेविषयक नियोजन त्या अनुषंगानं करता येईल या दृष्टीनं आपण सुद्धा सहभाग नोंदवून कार्यवाही करावी असे मी सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो. धन्यवाद.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.